नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आहे Mutton Rassa आणि Mutton masala बनवण्याचा आणि एकदम सिंपल रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल. हा व्हिडिओ माझा मित्र रतन याच्यासाठी स्पेसिफिकली बनवलेला आहे मी. तर चला बघूया कसं काय पुढे होतं ते. हा दोन किलो द्या सीना, हा तेवढं पूर्ण सीना,
सीना टाकू ना? टाकू सर संपूर्ण.
हा सगळं. तर Mutton धुवून घेऊया. आमच्या इथं असं म्हटलं जातं की Mutton जास्त वेळा धुवायचं नाही, त्याचं चव जाते, त्याच्यामुळे एकाच पाण्यात पण व्यवस्थित धुवून घ्यायचं. तर आता पुण्यात राहतो, तर पुण्यातलं पाणी आपलं नळाचं असतं, तर माठातलं पाणी वापरायचं. पाण्यामुळे मटणाला व्यवस्थित आणि छान चव येते, ती गावाकडची चव येते. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर माठ असेल तर माठातलं पाणी वापरा जेवण बनवण्यासाठी, तर जेवणाला फार छान चव येते. माठातलं पाणी घातलेलं आहे. जर आपल्याला स्टॉक काढायचा असेल तर थोडं तेल टाकायचं, थोडं कांदा टाकायचा, आलं लसणाची पेस्ट टाकायची, परतून घेऊन त्याच्यात मीठ आणि हळद टाकायचं आणि मग पाणी घालून Mutton कुकरला शिजवून घ्यायचं, तेव्हा तुम्हाला स्टॉक मिळेल. पण आता मी सध्याला काय स्टॉक काढायचं नाही आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट पाण्यामध्येच शिजवून घेणार आहे. तर पाण्यामध्ये मी टाकणार आहे मीठ एक चमचा, थोडंसं काही जास्ती, आणि मग त्याच्यात आता घालणार Mutton. तर Mutton masala बनवण्यासाठी ही एक मेन इन्ग्रेडियंट. तर एक किलोसाठी दोन कांदे लागतात, माझ्याकडे दोन किलो आहे त्याच्यामुळे चार कांदे. अंगठा अंगठ्या एवढं आलं लागतं, तर आलं घेतलेलं आहे. खोबरं अर्धं लागतं, तर मी एक पूर्ण घेतलेलं आहे कारण की दोन किलो Mutton आहे. जवळपास एक पंधरा लसणाच्या पाकळ्या लागतात, तर त्याच्या डबल घेतलेल्या आहे. आणि कोथिंबीर, तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्या ज्याच्यापासून तुम्ही मटणाचा मसाला बनवू शकता. कांदा उभा लांबट चिरून घेतलेला आहे आणि खोबरं खिसून घेतलेलं आहे. आलं साल काढून बारीक कट करून घेतलेलं आहे आणि इथं लसूण, कोथिंबीर. आता खिसलेलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
व्यवस्थित छानपैकी भाजून घ्यायचं खोबरं. तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या जागी ओलं खोबरं पण घेऊ शकता, पण सुक्या खोबऱ्यानं चव जास्त चांगली येते, त्याच्यामुळे प्रयत्न करा सुकं खोबरं वापरायचं. जर सुकं नसेल तर मग ओलं वापरा, पण ओलं ना ओलं खोबरं असतं ते खिसून घ्या आणि व्यवस्थित भाजून घ्या. अशा प्रकारे व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं. आता चिरलेला कांदा तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा, जास्त तेल नाही घालायचं. अशा प्रकारे कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे मसाल्याला छान चव येते. आलं, लसूण, कोथिंबीर आणि आता खोबरं घालायचं. तर खोबरं आणि कांदा का भाजून घ्यायचं, कारण नंतर जेव्हा आपण ते <clears throat> मसाला बनवून भाजतो तेव्हा ते भाजलं जात नाही, ते उकडलं जातं, त्याच्यामुळे ते तितकं चव लागत नाही, म्हणून कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं. मसाला छान प्रकारे बारीक वाटून घेतलेला आहे, म्हणजे मटण मसाल्यामध्ये चपाती किंवा भाकरीसोबत खायला मजा येते. बनवलेल्या मसाल्यापैकी चाळीस टक्के मसाला आपण रश्यासाठी वापरायचा आणि उरलेला मसाला Mutton masala बनवण्यासाठी. तर सर्वात आधी आपण घालूया तेल. तर <clears throat> हा आहे घरगुती मसाला. याची हा क मसाला कसा बनवायचा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं तुम्ही चेक करू शकता. फार मोठी प्रोसिजर आहे. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही सुहानाचा Mutton masala मिळतो पाच रुपयाला एक पाकीट, अर्ध्या किलोला एक पाकीट लागतं. तसं दोन किलोला तुम्हाला जवळजवळ सहा पाकीट लागतील. तीन पाकीट रश्श्याला आणि तीन पाकीट Mutton masala बनवण्यासाठी. तर मला त्याची गरज नाही, होममेड मसाला आहे, मी तोच वापरतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा चमचे मसाला घातलेला आहे. मसाला जास्ती तिखट नाही आहे, बॅडगी मिरचीचा आहे. आणि हा मसाला तेलात परतून घ्यायचा सुरुवातीला. मसाला तेलात परतवल्यानंतर यातला चाळीस टक्के मसाला आहे तो आपण याच्यात घालूया आणि व्यवस्थित परतून घ्यायचा मसाला.
फुल भरून भरून.
कुकरला लावताना आपण मीठ घातलं होतं, तरीसुद्धा थोडं मीठ घालूया. मीठ मी क-, कमीच वापरतो, कारण की मीठ वाढवता येते, कमी करता येत नाही, त्यामुळे चवीनुसार आपण मीठ वाढवता येतं. मिठानंतर थोडी हळद टाकायची आणि मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता याच्यात आपण घालूया मटणाचा स्टॉक. आता मटणाचा रस्सा आपण काय करूया, दुसऱ्या गॅसवरती ठेवूया उकळायला आणि इकडं आपण Mutton masala बनवून घेऊ. आता बनवायचा Mutton masala. तेल घेऊ थोडं, तेलात घालायचं तिखट मसाला. एक, दोन, तीन, चार, पाच.
आणि हा थोडा परतून घ्यायचा तेलामध्ये, जास्त नाही, कारण की जास्त परतलं तर हा जळतो मसाला. जर तुम्ही सुहानाचा किंवा गरम मसाला वापरत असाल तर तो पण थोडा असा परतून घ्यायचा आणि मग लगेच गॅस बंद करायचं. जर तुम्हाला सुहानाचा मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता आणि त्याच्यासोबत बॅडगी मिरचीची पावडर पण वापरू शकता, जेणेकरून कलर पण छान येईल आणि टेस्ट पण येईल. तिखट मसाला भाजून घेतलेला आहे. आता घालायचं आपलं वाटण. तर हे असं वाटण तुम्ही मटणाला करू शकता, चिकनला करू शकता आणि खेकड्यांनाही करू शकता. त्यामुळे हा एकच मसाला तीन प्रकारे आपल्याला वापरता येतो. आणि जर सुका बांगडा असेल तो सुका बांगडा व्यवस्थित भाजून त्यातले काटे काढून ते जे मांस असतं ते बारीक करून याच्यात घातलं तर बांगड्याचं तिकलं पण होतं, ते पण जबरदस्त लागतं. कधी ते पण ट्राय करा. आता याच्यात थोडं मीठ घालूया, कारण की आज आपण मीठ रश्श्याला घातलं होतं, याच्यात मीठ घातलं नव्हतं. तर मीठ मीठ थोडं थोडं मोजूनच घालायचं, कारण मीठ जास्ती होता कामा नये. कमी झालं तर चालतं, ते वाढवता येतं, पण कमी होता कामा नये. आता हळद आणि मग व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाला व्यवस्थित परतून घेतलाय. आता याच्यात घालायचं Mutton आणि Mutton व्यवस्थित आता याच्यात परतून घ्यायचं. कारण इथं Mutton शिजतंय आणि इथं रस्सा उकळतोय, मस्त असा कट आलेला आहे, लाल भडक. आणि हा रस्सा. तर अशा प्रकारे एकच वाटण बनवायचं रश्श्याला आणि मटणाला. फर्स्ट क्लास साधी सिंपल रेसिपी आहे, ती तुम्ही बनवू शकता घरात. भले व्हिडिओ मित्रासाठी रतनसाठी असेल, पण जेवण मात्र घरच्यांसाठी आहे. रतन चायनाला आहे, तर त्याला हा व्हिडिओ पाठवायचा आहे, मग त्याच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता टेस्ट कशी झाली घरच्यांना विचारूया. पिया कसं झालंय?
एक नंबर.
युवी, मिनल,
भारी.
शांवी दीदी,
मस्त.
चला घरच्यांना आवडलं तर Mutton सगळ्यांना आवडलेलं आहे, त्याच्यामुळे फर्स्ट क्लास झालेलं आहे. आणि ही काय खोटी रिॲक्शन नाही आहे. माझे भरपूर सारे मित्र आहेत ज्यांनी माझ्या हातचं Mutton खाल्लेलं आहे, तर कदाचित त्यांच्यापैकी काही लोकांचे कमेंट येतीलच. तर मिशन सक्सेसफुल. तुम्ही पण ट्राय करा, साधी सिंपल आणि इझी रेसिपी आहे. चलो बाय.